नमस्कार प्रेक्षक हो, गुड न्यूज महाराष्ट्राच्या आजच्या भागात मी भक्ती सावंत बोरकर तुमचं मनापासून स्वागत करते. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमातून अनेक सकारात्मक घडामोडी घेऊन आम्ही तुम्हाला भेटत असतो. चला तर मग बघूया आजच्या भागात आपण काय काय पाहणार आहोत याची एक छोटीशी झलक. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नवी दिशा उपक्रमाची जागतिक पातळीवर दखल. नाशिकमधल्या हिवाळी गावात शालेय शिक्षणासोबतच मिळतायत सेंद्रिय शेतीचे धडे. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव पंचायत समितीच्या वतीनं सांगवी भुसार गावात विक्रमी वृक्ष लागवड. पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यात शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन चिकू बागायतदार मिळवत आहेत भरपूर नफा. कोणत्याही समस्येवर योग्य नियोजन आणि लोकसहभागातून जागतिक दर्जाची कामगिरी होऊ शकते आणि हे दाखवून दिलंय पुण्याच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं. पुण्यातल्या ह्या महानगरपालिकेनं नवी दिशा हा उपक्रम राबवलाय आणि त्यांच्या या उपक्रमाला चीनमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळालाय. चला तर मग बघूया त्यांचा नवी दिशा हा उपक्रम नक्की कसा आहे.
पुण्यातल्या पिंपरी चिंचवड परिसरात सार्वजनिक शौचालयांची परिस्थिती फार बिकट होती. शौचालयांची जबाबदारी ठेकेदारांकडे देऊनही समस्या सुटत नव्हती. परिसरात चोरी तसंच अस्वच्छता, दुर्गंधी यामुळे आरोग्य समस्या वाढल्या होत्या. यावर तोडगा म्हणून महापालिकेनं या शौचालयांची देखरेख करण्याचं काम बचत गटातल्या महिलांकडे देण्याचं ठरवलं. सामाजिक विकास विभागाचे उपायुक्त अजय चारठाणकर आणि प्रकल्पाच्या समन्वयक वैशाली खरात यांनी बचत गटातल्या महिलांना तपशीलवार माहिती देऊन त्यांची तयारी करून घेतली. डिसेंबर 2021 पासून महापालिका परिसरात महिला बचत गटांकडून नवी दिशा उपक्रमाअंतर्गत सार्वजनिक शौचालयाच्या व्यवस्थापनाचं काम सुरू झालं.
जेव्हा कुठलीही सार्वजनिक व्यवस्था असते तर त्याची मालकी ही लोकांकडे असणं अपेक्षित आहे. तर ती मालकी महिलांकडे आम्ही देण्यामध्ये यशस्वी झालो. जेव्हा त्यांना त्याची ओनरशिप लक्षात आली की हे आपल्यासाठी आहे, तर याची जबाबदारी देखील आपण स्वीकारली पाहिजे. मग या दृष्टिकोनातून आम्ही त्या प्रकल्पाला आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य कसं करता येईल याचा विचार केला, त्यासाठीची नियमावली तयार केली आणि सातत्याने या महिलांच्या गटांच्या सोबत बैठका घेऊन त्यांनाही समजून सांगितलं. आज परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणचं आरोग्याच्या त्याच्यामध्ये तर सुधारणा झालेलीच आहे, प्लस पुन्हा त्याच्यामध्ये ही टॉयलेट्स आता अत्यंत व्यवस्थितपणाने आणि स्वच्छ त्या ठिकाणी, त्या स्वच्छता त्या ठिकाणी वाढल्यामुळे स्त्रियांचं आरोग्य देखील त्या ठिकाणी सुधारण्यासाठी मदत काही प्रमाणामध्ये झालेली आहे. काही प्रमाणामध्ये महिलांमध्ये जी सामाजिक असुरक्षितता काही प्रमाणात तिथे होती त्यालाही देखील मात त्याच्यामुळे करण्यात आलेली आहे. आणि थोडक्यात एक सांगायचं झालं तर एक महिलांसाठीचं सक्षमीकरणाचं माध्यम म्हणून आम्ही या प्रकल्पाकडे बघितलं.
नवी दिशा या गटानं सार्वजनिक शौचालयांचं व्यवस्थापन सुरू केल्यानंतर या कामासाठी अनेक बचत गट पुढे येऊ लागले. सध्या पालिका क्षेत्रातील विविध भागात 40 बचत गट सार्वजनिक शौचालयांचं व्यवस्थापन करत आहेत. गेल्या 2 वर्षापासून हा उपक्रम सुरू असून बचत गटातल्या महिलांचं अर्थार्जनही होत आहे. जागतिक पातळीवर देखील या महत्त्वाकांक्षी उपक्रमाची दखल घेण्यात आली. चीनच्या ग्वांगझू आंतरराष्ट्रीय पुरस्कार स्पर्धेत पिंपरी चिंचवड महापालिकेला या उपक्रमासाठी गौरवण्यात आलं. जगभरातल्या 54 देशांतल्या 193 शहरांतून पिंपरी चिंचवडची निवड करण्यात आली होती.
मैं पहले सबसे वो हाथ ऊपर करी, क्योंकि मैं बोली हमारा घर टॉयलेट के पास है, हमको बहुत वहाँ तकलीफ मतलब हमने उठाया है। तो मैडम ने हमको समझा के बताया, खरात मैडम ने, कि तुम लोग ये काम के लिए आगे बढ़ो तो तुम्हारा मतलब आगे बहुत अच्छा होएगा। तो फिर सर मैं बोली कोई ले नहीं ले, मैं जवाबदारी लूँगी, क्योंकि हमको ज़्यादा प्रॉब्लम यहाँ होता है। और जब से मतलब नवी दिशा में हम जुड़े तो मतलब सब सुविधा हो गई है, लाइट, पानी और एग्जॉस्ट फैन। अब मतलब जब से हमने इसमें जुड़े तब से मतलब कुछ ऐसे प्रॉब्लम नहीं है, अब सब काम अच्छे से होता है।
जेव्हा आम्ही हे काम करत होतो ना, त्यावेळेस सगळ्यांचं बघण्याचा दृष्टिकोन एवढा होता की यातून आम्ही काहीच करू शकणार नाही आणि हे काम टॉयलेट क्लिनिंगचं म्हणजे सगळ्यांना असं वाटायचं खूप असलं घाणेरडं काम हे लोकं करणार आहेत का. पण आमच्या मॅडम आम्हाला प्रत्येक वेळेस एकच म्हणायचे की संधीचं सोनं करा आणि यातून तुम्हाला काहीतरी पुढं भविष्यात काहीतरी होणार आहे, संधीचं सोनं करून घ्या. ते ते स्वप्न बघत आम्ही इथपर्यंत म्हणजे सगळं केलं, त्या सक्सेस झाला. त्याला म्हणजे त्या गोष्ट म्हणजे आंतर जागतिक पातळीला नवी दिशाचं नाव गेलं आणि तिथं सगळ्या या गोष्टींचा उल्लेख झाला. त्यातून एवढा आनंद होतो की त्याला शब्दच नाही आहेत सांगण्या इतका.
स्पर्धेच्या नियमांचं मूल्यमापन करण्यासाठी ग्वांगझू इथल्या आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांच्या समितीनं पिंपरी चिंचवडला भेट दिली होती. या पुरस्कारामुळे पिंपरी चिंचवड शहराची शाश्वत शहरी विकासाप्रती वचनबद्धता तसंच या उपक्रमाद्वारे शहरातल्या महिला बचत गटांना रोजगार उपलब्ध करून देण्याची कार्यक्षमता सिद्ध झाली आहे. 2 वर्ष सातत्यानं सुरू असलेल्या नवी दिशा या अभिनव उपक्रमामुळे सार्वजनिक स्वच्छता राखण्यात तसंच नागरिकांचं आरोग्य सुधारण्यात यश आलं आहे.
आधी कसं असायचं की घाण असल्यामुळं, अस्वच्छता असल्यामुळं नाही का सगळेजण आजारपण एक तर वाढतो.
आणि सध्या असं झालंय ना की आजार पण खूप कमी झालेले आहेत आणि सध्या आम्ही जवळपास राहतो तर आम्हाला जास्त ह्याची भीती असते, पण जवळपास ह्यांनी घेतल्यापासून एवढी भीती वाटत नाही अस्वच्छताची.
पहले पूरा गंदगी थी, पूरा टॉयलेट खराब, पानी नहीं, कुछ नहीं। अभी तो एकदम स्वच्छ है। नवी दिशा जब से ये चालू हुआ है तब से यहाँ इतना बढ़िया कार्यक्रम है कि अभी गंदगी नहीं, घर जैसा लगता है। इधर पूरा गार्डन गार्डन लगता है।
प्रशासनाला लोकसहभागाची साथ लाभली तर समाजहित सहज साधता येते, याचं हे उत्तम उदाहरण आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.
प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधल्या हिवाळी गावातले विद्यार्थी शाळेतच परसबाग फुलवत आहेत. या परसबागेत त्यांनी पालेभाज्या आणि फळांची लागवड केली आहे. अभ्यास करता करताच ही मुलं सेंद्रिय शेतीची लागवड शिकतायत. चला तर मग बघूया अभ्यास करतानाच ही मुलं शेतीचे कसे धडे घेतायत याची यशोगाथा.
प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत शालेय परसबाग योजनेत सहभागी झालेली ही आहे नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधली हिवाळी गावातली शाळा. केशव गावित या शिक्षकाच्या सहकार्यातून सेंद्रिय शेतीचा प्रयोग करत विद्यार्थ्यांनी फुलवली आहे शाळेतली परसबाग. हरिदास भुसारे यांनी दिलेली स्वमालकीची जमीन आणि गिव्ह फाउंडेशनकडून मिळालेली देशी बियाणांची रोपं यांचा वापर करून इथे विविध भाज्यांची लागवड केली गेली आहे.
गेल्या वर्षीपासून या मुलांना शिक्षणासोबतच शेतीची गोडी लागावी ह्या हेतूने आम्ही परसबाग तयार केली. या परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला की जो गावठी बियाणं बीज बँकमधून गावठी मूळचं जे गावठी आहे ते बियाणं आणलं, काही दुसरं बियाणं आधुनिक आणलं आणि त्याची लागवड केली. गेल्या वर्षी प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत आमच्या शाळेचं तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक आला होता. ह्या वर्षी देखील अद्यापपर्यंत तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. याच्यामध्ये साधारणतः 12-13 प्रकारच्या पालेभाज्या, त्याच्यामध्ये भोपळा, वांगे, टोमॅटो, वाल, गिलका, कारली, दोडका, फ्लॉवर, कोबी, रताळे, काकडी ह्या सर्व भेंडी, गवार ह्या सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर फळझाडांची सुद्धा लागवड केलेली आहे. आहारामध्ये मुलांना फळं द्यावे ह्या हेतूने आम्ही केशर आंब्याची लागवड, त्याच्यानंतर केळी आहे, पपई आहे, ह्या रताळे आहेत यांची लागवड केलेली आहे. याच्यातून मिळणारं उत्पन्न ह्या केळीतून, पपईतून या विद्यार्थ्यांना आहारामध्ये दिलं जातं.
विद्यार्थ्यांनीच पिकवलेल्या भाज्या मुलांच्या जेवणासाठी वापरल्या जातात आणि जास्तीच्या भाजीपाल्याची विक्री केली जाते. शिवाचार्य ट्रस्टकडून त्यांना गाय मिळाली आहे. तिचं दूध विद्यार्थ्यांना दररोज दिलं जातं. या शाळेत विविध स्पर्धा राबवल्या जातात.
सकस भाज्या, त्यांची लागवड यांचं प्रत्यक्ष ज्ञान मिळावं, सांडपाणी व्यवस्थापन व्हावं या उद्देशानं शिक्षकांच्या सहकार्यातून हा यशस्वी प्रयोग करण्यात आला आहे.
आमची शाळा जी आहे ती 365 दिवस भरते आणि 12 तास, पण त्याच्यामध्ये 12 तास बसल्यामुळे मुलांना कंटाळा येऊ नये त्याच्यासाठी आम्ही एक छोटीशी परसबाग तयार केलेली आहे. परसबागेबरोबरच आम्ही गोपालन केलेलं आहे. जी गाय आहे, गायीचे आम्ही दोन प्रकारे उपयोग घेतो. एक म्हणजे गाईचं दूध जे आहे ते मुलांना आहारामध्ये दिलं जातं आणि त्यांना सकस आहार मिळत असतो. आणि दुसरी म्हणजे गाईचं जे शेण असतं त्या शेणापासून आम्ही वर्मी कंपोस्ट तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही गांडूळ सोडलेला आहे आणि त्याचा पुढे आम्हाला उपयोग होणार आहे.
याच्यामध्ये आम्ही 2 टाइम ते जेवण आहे त्याच्यामध्ये आम्ही त्या भाज्यांचा वापर करतो आणि जो भाज्या राहतात त्या आम्ही ठाण्यापाड्यामध्ये विकण्यासाठी नेतोय.
शिक्षणाबरोबरच आम्ही परसबाग बी तयार केलेली आहे आणि प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत आम्ही हा परसबाग लावलेला आहे. आम्हाला शिक्षणाबरोबर परसबाग माहीत असाय म्हणून सरांनी आम्हाला परसबागेचं पण शिक्षण दिलेलं आहे.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी झटणारी ही अनोखी शाळा त्यांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व सुद्धा पटवून देतेय. निसर्गाच्या सानिध्यात ही मुलं आनंदानं शिक्षण घेत आहेत. अशा सुंदर पिढ्या घडवणाऱ्या अनोख्या शाळा समाजापुढे नवीन आदर्श निर्माण करत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी भगवान पगारे, नाशिक.
प्रेक्षक हो, आजच्या भागात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी 9 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया.
चला पर्यटनाला. प्रसारण दर सोमवारी रात्री 8 वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी 10:30 वाजता आणि दुपारी 2 वाजता.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा या अभियानाअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातल्या सांगवी भुसार या गावामधल्या गावकऱ्यांनी विक्रमी वृक्ष लागवड केली. 3500 वृक्ष लागवड त्यांनी तिथे केली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड झाल्यानंतर आता तिथला परिसर अतिशय हिरवळीनं नटलेला आहे. चला तर मग बघूया ओसाड जमिनीवर फुलवलेल्या या नंदनवनाविषयी.
पर्यावरणाचं जतन, संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी माझी वसुंधरा हा अभिनव उपक्रम राज्यात राबवला जातोय. या उपक्रमाशी सांगड घालत अहमदनगर जिल्ह्यातल्या सांगवी भुसार गावानं वसुंधरेचं संवर्धन करत गावातल्या जुन्या स्मृतींचंही जतन केलंय. 1976 सालच्या प्रलयंकारी महापुरात सांगवी भुसार गावाचं होत्याचं नव्हतं झालं होतं. घरं, जनावरं, शेती सारंच काही नाहीसं झालं होतं. मागे राहिले होते ते फक्त काही अवशेष. याच परिसराच्या स्मृती चांगल्या निमित्तानं आठवणीत राहाव्यात म्हणून गावकऱ्यांनी प्रयत्न सुरू केले. विविध प्रकारची झाडं लावत हा परिसर स्मृती वन नावानं विकसित करण्यात आला. आज सुमारे 3500 वृक्षांच्या लागवडीमुळे हा परिसर हिरवाईनं नटला आहे.
सांगवी भुसार ही कोपरगाव तालुक्यातील एक प्रगतिशील अशी ग्रामपंचायत आहे. शासनाच्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये या ग्रामपंचायतीचा नेहमीच सक्रिय सहभाग असतो. माझी वसुंधरा अभियान हे महाराष्ट्र शासनाचं एक अत्यंत महत्त्वाकांक्षी असं अभियान आहे. या अभियानाचे जे घटक आहेत त्या घटकांमध्ये सांगवी भुसार या ग्रामपंचायतीने आतापर्यंत अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. विशेषतः वृक्ष लागवडीच्या बाबतीमध्ये लोकसहभाग आणि महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजना या दोन्ही योजनांच्या संयोगातून या गावाने अतिशय उल्लेखनीय असं काम आतापर्यंत केलेलं आहे.
आम्ही आमच्या गावात जो वृक्षारोपण केलेलं आहे, 2,500 ते 3,000 झाडं लावलेले आहेत. आणि ह्या झाडे लावत असताना इथं पूर्ण असं म्हणजे काटवण होतं, ते आम्ही गावाचे लोक एकत्र येऊन आम्ही पूर्ण साफ करून लोकसहभागातून आम्ही हे 2-2.5 हजार झाडं लावलीत. आणि जे जुनं गाव आमचं विस्थापित झालेलं आहे त्या गावात प्रत्येकाच्या घरापाशी आम्ही 2-2, 3-3 झाडं प्रत्येकाने येऊन गावाच्या लोकांनी लावलेले आहेत झाडे. आणि ते झाडांची पण आमचे आता संगोपन चालू आहे.
पूर्वजांची आठवण म्हणून गावातलं पुरातन मंदिर, स्मशानभूमी परिसर, जुनं तसंच नवीन गावठाण, पाणी साठवण, तलाव परिसर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. परिसरातलं काटेरी काटवन हटवून परिसराला तारेचं कुंपण घालण्यात आलंय. 2 मोठ्या 20 लिटरच्या पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या आहेत. लोकांना चालण्यासाठी पेव्हर ब्लॉक टाकत रस्ता करण्यात आला. झाडांना पाणी घालण्यासाठी ट्रॅक्टर तसंच गोदावरी नदीतून पाईपलाईनद्वारे ठिबक सिंचन व्यवस्था करण्यात आली. लोकांना बसण्यासाठी व्यवस्था, कचऱ्यासाठी घंटागाडीची सोय तसंच प्रत्येक घरासमोर आणि रस्त्याच्या दुतर्फा नारळाच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. शाळेचा परिसर झाडं लावून सुशोभित केला गेला तर ग्रामपंचायतीच्या भिंती पर्यावरण विषयक सुविचारांनी उठून दिसू लागल्या.
आमच्या गावामध्ये 4 वर्षापूर्वी सगळ्या लोकांनी एकत्र येऊन झाडांची लागवड करायची असं ठरवलं. आमच्या गावामध्ये जे काट्याच्या बाबळी होत्या त्या तोडून आम्ही साधारण त्यावेळेस 2000 झाडं लावली. त्याचा फार मोठा फायदा झाला. आरोग्याला फार मोठा, प्रत्येक ज्येष्ठ आरोग्य जे लोकांचं आरोग्य होतं ते थोडंसं निरोगी पण झालं.
शिवालय व स्मशानभूमीच्या परिसरामध्ये गेल्या 4 वर्षापूर्वी इथं संपूर्ण वेड्याबाबीचं जंगल होतं.
आम्ही ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायतीच्या मदतीने इथं यशस्वी असं वृक्षारोपण करून भारतीय प्रजाती साधारण 600 वृक्ष इथं लावलेत. आज ते वृक्ष अत्यंत आनंदाने डोलत आहेत. स्मशानभूमीचा परिसर असूनही इथं ग्रामस्थ संध्याकाळी फिरायला येतात. इथलं पर्यावरण अत्यंत सुंदर झालेलं असल्यामुळे इथं अत्यंत प्रसन्न असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
आम्ही इथं विविध प्रकारची झाडं लावली, त्याच्यापासून आम्हाला चिंच, जांभूळ अशी फळं मिळतात. आमचे वृद्ध लोक दररोज इथं संध्याकाळी फिरायला येतात आणि सर्वांना समाधानकारक वाटतं. बाहेरगावची आलेली मंडळी त्यांनी हे पाहिल्यानंतर त्यांनासुद्धा अतिशय समाधान वाटतं आणि याच्यामधून जो आनंद मिळतो तो आमच्या गावकऱ्यांना द्विगुणित करतो.
2006 साली सांगवी भुसार गावाला तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या हस्ते निर्मल ग्राम पुरस्कारही प्राप्त झाला होता. तसंच त्याच वर्षी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानातही गावानं जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला होता आणि 2016मध्ये स्मार्ट ग्राममध्ये 5 लाख रुपयांचं पारितोषिकही जिंकलं होतं. विविध पुरस्कार प्राप्त हे गाव आदर्श गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे.
ग्रामस्थांच्या प्रयत्नाने आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनीसुद्धा या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन शालेय परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड केली आणि त्याचे संगोपन चालू आहे. त्यामुळे ह्या परिसराला एक सौंदर्य प्राप्त झालेले आहे. तसेच वृक्षांना वेगवेगळी फळे आल्यामुळे या ठिकाणी अनेक पक्षीसुद्धा या वृक्षावर येतात. एकंदरीतच या ठिकाणी पर्यावरणाचा समतोल राखला जातो.
त्या वृक्ष लागवडीमुळे आमच्या गावाला विविध प्रकारचे अधिकाऱ्यांचे व्हिजिट झालेले आहे. प्रत्येक मॉडेल गाव आमचं हे झालेलं आहे आणि तसेच आमच्या गावाला निर्मल ग्राम पुरस्कार हा मिळालेला आहे. यशवंतर पंचायत राज पुरस्कार पण आम्हाला मिळालेला आहे. हागणदारी मुक्त गावाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गतसुद्धा आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे.
वृक्ष लागवडीमुळे गावाच्या वैभवात भर पडल्यानं ग्रामस्थांचा आनंद द्विगुणित झालाय. भविष्यात या झाडांपासून उत्पन्नही मिळणार असल्यामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.
प्रेक्षक हो, आजच्या भागात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद, जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यामध्ये चिकूचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं. मिलिंद बाफना यांनी सुद्धा शासनाच्या विविध योजनांचा वापर करून आणि योग्य वेळी योग्य यंत्रांचा वापर करून खूप मोठ्या प्रमाणावर चिकूची शेती केली आहे. शासनाच्या या योजनांचा लाभ त्यांना तर मिळालाच, पण हाच लाभ इतरांना देखील मिळाला पाहिजे म्हणून ते आवाहन करतात. पाहूया.
पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात मोठ्या प्रमाणात चिकूची शेती केली जाते. इथले चिकू बागायतदार मिलिंद बाफना यांनी सरकारच्या योजनांचा लाभ घेतल्यामुळे त्यांच्या चिकू शेतीत भरभराट आली आहे. बाफना यांच्या शेतात जलसंवर्धनाचं कोणतंही साधन नसल्यामुळे पावसाचं पाणी वाहून जात. बाफना यांनी सरकारच्या मागेल त्याला शेततळे या योजनेचा लाभ घेत शेतात शेततळं बांधलं. या शेततळ्यामुळे वाया जाणारं पावसाचं पाणी शेततळ्यात जमा होऊ लागलं. त्यामुळे त्यांच्या शेतात असलेल्या बोरवेलला आता वर्षभर पाणी येऊ लागलं आणि चिकू शेतीला पुरेपूर पाण्याचा पुरवठा होऊ लागला.
मागेल त्याला शेततळं या सरकारी योजनेअंतर्गत शेततळ्याचे फायदा घेतला. याचा फायदा मला असा झाला की ज्यावेळेस पाऊस येतो जोराने तर आपलं पूर्ण पाणी वाहून जातो. तो पाणी न वाहता मी ते पाणी आपल्या शेततळ्यामध्ये पूर्णपैकी आतमध्ये घेतलं आहे आणि तो खाली जातो जमिनीत. आणि शेततळ्याला लागूनच माझा बोरिंग आहे, जो बोरिंग आधी शेततळ्या करण्याचा आधी मार्च किंवा एप्रिलपर्यंत चालायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी नव्हता. आणि शेततळं झाल्यानंतर तिसऱ्या वर्षापासून आज तो बोरिंग जूनपर्यंत चालतोय. हा फार मोठा फायदा झाला आहे.
बाफना यांनी पारंपरिक चिकूची शेती केल्यामुळे चिकूची झाडं उंच वाढत गेली, पण उंच झाडांवरील चिकू काढायला मजूर तयार होत नसे. चिकू ही झाडावरून खाली पडून मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. या अडचणीवर मात करण्यासाठी बाफना यांनी सरकारच्या चिकू पुनर्जीवन योजनेचा लाभ घेतला. या योजनेच्या मदतीनं बाफना यांनी आपल्या चिकूच्या झाडांची छाटणी केली. त्यामुळे त्यांच्या चिकूच्या झाडाला पुनर्जीवन मिळालं असून झाडं चिकूनी बहरली आहेत. त्यामुळे त्यांच्या उत्पादनात वाढ झाली आहे, असं बाफना यांनी सांगितलं.
चिकूची ही जवळजवळ ही लागवड आहे 1980ची लागवड आहे आणि 22 वर्ष ते 23 वर्ष झाली आहेत या बागेला. या बागेची अंतर आहे 25 बाय 25 आणि त्यामुळे झाडं पूर्णपैकी वरती गेलीत. खाली सूर्यप्रकाशचा अभाव आणि खाली आणि चिकू जे लागतात ते नवीन फांद्यावरच लागतात, म्हणून ते वरती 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 होत गेलेत आणि त्यामुळे फार त्रास व्हायला लागला चिकू काढण्यासाठी. माणसं वरती चढत नाहीत, चिकू निघत नाही, चिकू कमी निघतो आणि राहिलेला चिकू खाली पडून खराब होतो. यांत्रिकरण योजनेअंतर्गत आम्हाला जे लाभ मिळालेला आहे, फार सुंदर लाभ मिळालेला आहे, ट्रॅक्टरचा लाभ मिळालेला आहे. त्या अंतर्गताने आम्ही मशागत हे करू शकतोय. फार सुंदर मशागत चिकूचा बागेत आम्ही करू शकतोय आणि त्यामुळे आमचा वेळ वाचला, मनुष्यबल वाचला आणि योग्य टायमात आम्ही काम करू शकलो.
या योजनांसह बाफना यांनी कृषी विभागाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेचा लाभ घेतला. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी दरात शेतीसाठी लागणारे विविध यंत्र उपलब्ध झाले. याकरता सरकारनं बाफना यांना 50% अनुदान दिलं. पॉवर लिटर आणि ब्रश कटर ही यंत्र घेण्यासाठी बाफना यांना जवळपास 85,000 रुपयांची सबसिडी मिळाली. यामुळे आंतरमशागतीचे काम ते लवकर उरकू शकले.
करण अंतर्गत मला पॉवर टिलर आणि ब्रश कटर हे दोन्ही यंत्र हे मिळालेले होते. पॉवर टिलर हे 50% सबसिडी म्हणजे जवळजवळ 85,000 सबसिडी मला लाभलेली आहे. या पॉवर टिलरमुळे मी स्प्रेइंग करू शकतो माझ्या बागेत. जी झाडं उंच गेलेली आहेत त्याच्यावर स्प्रेइंग करू शकतो. त्याच्यानंतर खतं द्यायला मला मशागत करून खतं द्यायला मला पूर्णपैकी मी याचा उपयोग करून आणि लेबर वाचवू शकतो. या कारणाने माझं काम लवकर होते, वेळेवर होते आणि झाडांना योग्य तो खतं वेळेवर मिळतात.
कृषीप्रधान देश असलेल्या भारतात नैसर्गिकसह अनेक कारणांमुळे आपला शेतकरी हवालदिल होतो. अशा परिस्थितीत सरकारच्या या योजना त्यांना शेतीसोबत जोडून ठेवण्यासाठी तसंच त्यांची प्रगती साधण्यासाठी मदतगार ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.
गुड न्यूज महाराष्ट्राचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. गुड न्यूज महाराष्ट्राचे हे आणि इतरही कार्यक्रम तुम्ही डीडी सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तर मग पुन्हा भेटूया याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
1857, जेव्हा स्वतंत्र.